विकास कामांना गती, पण दर्जाहीन रस्त्यांमुळे नागरिकांमध्ये नाराजी. शिरोळ तालुक्यात विधानसभा निवडणुकीमुळे विकास कामांना खीळ बसली होती. मात्र आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर रखडलेल्या विकास प्रकल्पांना पुन्हा गती मिळाली आहे. या कामांमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असलं तरी काही ठिकाणी विकास कामांच्या दर्जावरून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. विशेषतः नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील रस्त्यांच्या कामांमध्ये दर्जाहीनपणा स्पष्टपणे दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे.
गेल्या काही दिवसापासून काही गावांमध्ये रस्ते बनवण्याचं काम जोरात सुरू आहे. मात्र ठेकेदाराकडून मनमानी कारभार सुरू असून कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. रस्त्यावर फक्त खडी टाकून त्यावर रोलर फिरवून नाममात्र डांबर शिडकाव केला जात आहे. त्यामुळे काही दिवसातच हे रस्ते खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांनी या प्रकाराबद्दल अनेकदा स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे तक्रार केल्या आहेत. मात्र कोणत्याही पातळीवर ठेकेदाराला जाब विचारला जात नसल्याने त्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या रस्त्याच्या कामामध्ये झालेल्या निष्काळजीपणामुळे येथील नागरिक हैराण झाले आहेत. सरकारी निधीचा असा अपव्यय होणं दुर्दैवी आहे. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या कामावर लक्ष दिलं नाही तर येथील रस्त्याची अवस्था बिकट होईल, अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. ठेकेदाराकडून गुणवत्तावान कामाची अपेक्षा असूनही कामाच्या दर्जाची कोणतीही खातरजमा न करता त्यांना मोकळीक दिली जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत आहे. रस्ते कामासाठी कित्येक लाख रुपये खर्च केले जातात, मात्र त्या तुलनेत रस्त्याची गुणवत्ता अत्यंत खराब आहे. त्यामुळे करदात्यांचा पैसा वाया जातोय, असं नागरिक सांगत आहेत. नागरिकांनी ठेकेदाराच्या कामावर योग्य देखरेख ठेवण्याची मागणी केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तातडीनं लक्ष द्यावं अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.